नमस्कार, मी Madhavi Nemkar म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं ह्या मालिकेतील तुम्ही भरभरून प्रेम दिलेली शालिनी. अ, खूप कसं तरी वाटतंय आणि फिलिंग्स म्हणजे अशा आहेत की अ, एकीकडे अम, एक असं इमोशनली व्हायला होतं आहे, पण मनामध्ये खूप साऱ्या चांगल्या आठवणीसुद्धा आहेत शालिनीच्या. आम्ही एकत्र जे काही सीन्स केले त्याच्या आठवणी आहेत. खूप बरं वाटतंय हे की इतका चांगला ग्रुप मला, इतकं चांगलं प्रोडक्शन हाऊस, इतकी उत्तम वाहिनी यांच्यासोबत काम करायला मिळालं आणि शालिनी घराघरामध्ये पोचली आणि शालिनी अ, ला मिळालेलं नावलौकिक, मला असं वाटतं त्याच्याबद्दल अ, वेगळं सांगायची गरज नाही आहे. तुमच्यामुळेच ते नावलौकिक मिळालेलं आहे. आणि ऑफकोर्स स्टार प्रवाह वाहिनी, अ, कोठारे विजन प्रोडक्शन आमचं, आमचे डिरेक्टर चंद्रकांत कंसे, पूर्ण टीम, ह्याच्याशिवाय हे शक्य नव्हतं. सो खूप बरं वाटतंय. शेवटच्या सीन झाल्यावरती मी खूप ठरवलं होतं रडायचं नाही, पण माहीत नाही आपसूक रडायला आलं की शालिनी फायनली मेली. म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी शूट संपलं, ते लास्ट शॉट झाल्यावर मात्र मला प्रचंड रडायला आलं, कारण की अ, शालिनी जोपर्यंत जिवंत होती तोपर्यंत अ, हाहाकार माजवला होता तिने आणि अ, कमाल स्ट्रॉंग कॅरेक्टर माझ्या पदरात पडलं निभावण्यासाठी. सो मी प्रयत्न केला ते चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. जास्तीत जास्त कसा तुम्हाला राग येतोय माझ्या बाबतीत, ही सगळी काळजी मी घेतली तुमच्या बाबतीत की या कॅरेक्टरचा खूप राग आला पाहिजे तरच मजा येईल सिरियल बघायला. तर माझ्या पद्धतीने मी नक्कीच प्रयत्न केला आणि खूप बरं वाटतंय या गोष्टीसाठी की भरभरून प्रेम तुमच्याकडून मला मिळालं, खूप अप्रिसिएशन मिळालं, खूप कौतुक झालं, आशीर्वाद मिळाले, प्रेम मिळालं. आणि आपण असं म्हणतो ना की प्रोजेक्ट्समधनं, काही प्रोजेक्ट्समधनं पैसे मिळतात किंवा काही प्रोजेक्ट्समधनं नाव मिळतं, पण ह्या प्रोजेक्ट्समधनं नेम, फेम, मनी, सक्सेस सगळंच मिळालं मला. सो अतिशय समाधान आहे. म्हणजे फक्त एवढं नाही तर वेगळं समाधानही मिळाले. आणि मला असं वाटतं की उत्तम यश म्हणजे भरपूर पैसे आणि अं, भरपूर नाव यापेक्षा सुद्धा तुम्हाला मिळालेलं समाधान आणि त्यातनं मिळालेला आनंद म्हणजे खरा सक्सेस आहे जो मला मिळाला.
नक्कीच ताई, आता तुम्ही सांगितलात की नेम फेम सगळंच मिळालं मालिकेतून. पहिला सीझन संपला, दुसऱ्या सीझनमध्ये सुद्धा तुम्ही शालिनीला जिवंत ठेवलात आणि त्याच ताकदीने तुम्ही प्रेझेंट झालात. सो खूप अ, म्हणजे प्रेक्षकांच्या ते मनातच बसलं होतं की अ, शालिनी आता कंटिन्यू काही ना काहीतरी कारस्थान करत राहणार, पण खूप काही त्याच्यातून शिकायला मिळालं. सो असं एखादी गोष्ट जी शालिनीकडून अ, म्हणजे आता शालिनी जरी मेलेली दाखवली तरी तुम्ही ती काहीतरी एक गोष्ट अशी ती कॅरी करू शकता, असं काही?
हां. अ, मला असं वाटतं की शालिनीमधले बाकी कुठलेच गुण घेण्यासारखे नाही आहेत, कारण की तिचे इंटेन्शनच रॉंग होतं. पूर्ण पहिला पर्व आणि दुसरं पर्व तिचं इंटेन्शनच जयदीप गवळीला संपवणं होतं, एकत्र न आणणं होतं. आणि तिचा हक्क मिळवण्यासाठी तिने जो मार्ग निवडला होता तो अत्यंत चुकीचा होता. एकच गोष्ट मी शालिनीकडनं घेते ती म्हणजे जिद्द.
ज्या जिद्दीने ती सतत उभी राहायची, किती वेळा ती पडली, किती वेळा ती हरली आहे, कधी कधी जिंकली आहे, पण जोपर्यंत ती जिंकत नव्हती तोपर्यंत ती जिद्द सोडत नव्हती. स्वतःचं म्हणणं खरं करायची. तर ती जिद्द मला घ्यावीशी वाटते. आयुष्यामध्ये किती खाचखळगे आले, किती कोणी आपलं नुकसान केलं किंवा किती कोणी आपल्याबद्दल वाईट बोललं, किती कोणी आपल्याबद्दल वाईट पसरवलं, स्वतःची बाजू चांगली सांगून दुसऱ्याच्या, अ, बा-, दुसऱ्याची बाजू वीक दाखवली किंवा वाईट दाखवली, तरीही न डगमगता परत उभं राहायचं आणि आपल्याला आपण काय चांगले आहोत किंवा आपण काय करू शकतो प्रयत्न, हे प्रूव्ह करून दाखवायचं आणि ते बाकी सगळं देवावर सोडायचं. शालिनीने ते नाही केलं. शालिनीने, अ, देव जी शिक्षा करेल ती शिक्षा ती स्वतः करत होती किंवा चुकीच्या, अम, इंटेन्शनने करत होती आणि तो अधिकार तिला नव्हता लोकांना मारण्याचा किंवा तिच्या विरुद्ध गेले म्हणून त्यांचा जीव घेण्याचा. तर मला असं वाटतं इन जनरल ही गोष्ट देवावर सोडून द्यावी, जे काही आपल्याबरोबर चुकीचं घडतंय. पण, अ, जिद्द जी आहे ती घेण्यासारखी होती, ती मी घेतली.
बरं अ, ताई, मालिकेचं नाव सुख म्हणजे नक्की काय असतं हे क्वेश्चन मार्क पहिल्यापासूनच आहे, प्रेक्षकांना विचारलेलं आहे.
हां.
सर, तुमच्या मते काय सांगाल की सुख म्हणजे नक्की काय आहे?
अ, तुम्ही जे आयुष्य जगताय ते आयुष्य जगण्यामध्ये कुठेतरी तुम्हाला समाधान असेल, आनंद असेल, तर त्याच्यात सुख आहे. माझ्यासाठी सुख म्हणजे ज्यावेळेला आपण काम करून घरी जातो, तुम्ही किती दिवसभरात पैसे कमवता किंवा महिन्याभरात तुम्ही किती पैसे कमवता, की तुम्हाला एका कामात यश मिळतं नाही मिळत, यावर सुख अवलंबून नसतं. माझ्यासाठी सुख म्हणजे आपलं काम झाल्यावर आपल्या फॅमिलीसोबत जाणं, आप-, जेव्हा घरी गेल्यानंतर माझा मुलगा माझ्या जवळ येतो, रात्री झोपताना तो माझ्या कुशीत असतो, माझ्यासाठी ते सुख आहे. कारण की बाकी कुठल्या गोष्टी या, अ, येतात जातात, पैसा असो, नाव प्रसिद्धी असो, ते कायम टिकतं असं नाही. फक्त चेंज कॉन्स्टंट आहे, बाकी कुठलीच गोष्ट परमनंट नाही आहे. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं समाधान मात्र परमनंट आपण ठेवू शकतो गोष्टींमधून. आपल्याला ज्या गोष्टी हव्या असतील, समाधानकारक गोष्टी मिळवण्यासाठी किंवा सुख मानण्यात आहे ते आपण जर मानलं, आणि ते सुख माझं मला असं वाटतं माझ्या मुलामध्ये आहे, जे जेव्हा तो रोज माझ्या जवळ असतो यातच माझं खूप मोठं समाधान आणि सुख आहे.
नक्कीच ताई, अ, गेले चार पाच वर्ष तुम्ही मनोरंजन करत आहात प्रेक्षकांचं, अक्षरशः म्हणजे त्यांच्या घरातले होऊन गेलेले आहात. आता वर्ष संपतोय, मालिकाही संपते, नवीन वर्षात काही वेगळं प्लॅनिंग आहे का किंवा तुमचं काही असं संकल्प नवीन वर्षाचं?
ऑफकोर्स येस, आहे आहे नवीन संकल्प नक्कीच आहे. एकतर सुख म्हणजेने मला भरभरून सक्सेस दिला, दोन हजार चोवीस अतिशय छान गेलं, पण कुठेतरी खंत अशी माझी आहे. आपण दरवर्षी स्वतःचा एक अभ्यासही करतो, फक्त संकल्प मी करत नाही. त्या दोन हजार चोवीसमध्ये आपल्याकडनं काय चुका घडलेल्या आहेत किंवा आपण काय चुकीचे निर्णय घेतलेले आहेत याचा आढावा पण घेतला गेला पाहिजे, तेव्हा पुढचं वर्ष आपण अ-, अतिशय काळजीने घालवू शकतो. सो दोन हजार चोवीसमध्ये मला असं वाटतं की, अं, मला, अ, अ, काही गोष्टींच्या बाबतीत माझे निर्णय नक्कीच चुकले. काही गोष्टींच्या बाबतीत मला असं वाटतंय की अ, अं, माणसं ओळखायला माझ्याकडनं चूक झाली, पण ती माझी चूक होती. मी कोणालाच दोष देत नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं की गोष्टी तुमच्या आसपास येत असतात, त्या चांगल्या की वाईट हे ओळखता येण्या येण्या इतपत तुम्ही हुशार असला पाहिजे. तर ती हुशारी मला गेल्या वर्षापर्यंत नव्हती आणि त्यामुळे माझं प्रचंड नुकसान झालं. तर ह्या पुढच्या वर्षामध्ये अ, अतिशय सतर्क राहून माझा आनंद कशात आहे हे बघून आपण काम किती छान पद्धतीने करू शकतोय, डेडिकेटेडली करू शकतोय आणि मुळात म्हणजे माझ्या आजूबाजूला कुठलीही निगेटिव्ह एनर्जी राहणार नाही याची मी काळजी घेणार. कुठलंही टॉक्सिक वातावरण राहणार नाही किंवा अम, माझ्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट खूप चांगलं राहिलं पाहिजे, ज्याची जाणीव मला आधी नव्हती ती आत्ता यायला लागली की आपल्या आजूबाजूचं जे एन्व्हायरमेंट असतं त्याचा इम्पॅक्ट आपल्या कामावर, आपल्या मानसिक हेल्थवरती होत असतो. सो कोणी किती काही जरी बोललं तरी तुमच्या आजूबाजूला असलेली माणसं तुमच्या बाबतीत पॉझिटिव्ह आणि चांगलं बोलणारी, तुम तुमच्या बाबतीत ती पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला नवीन ऊर्जा देणं देणारी माणसं असणं गरजेचं आहे. अं, पण आत्ताच्या ह्या जगामध्ये अशी माणसं आपण चांगल्या पद्धतीने शोधली, आपली जर एनर्जी आपण चांगली ठेवली तर आपल्या आजूबाजूला येणारी माणसं पण खूप चांगली असतात. तर नवीन संकल्प माझा हाच आहे की ऑलवेज बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहायचंच आहे. आणि मुळात माझा हा संकल्प आहे की माझ्या आजूबाजूला प्रकर्षाने मी जाणीव ठेवून जाणीवपूर्वक लक्ष ठेवणार आहे की माझ्या आजूबाजूची माणसं माझ्यासाठी आनंदी आहेत की नाही. ती आनंदी असतील तर माझं वर्षही आनंद जाईल, आनंदी जाईल.
नक्कीच ताई, अ, तुम्हालाही शुभेच्छा, कारण नवीन वर्ष सुरू होत आहे. सो माधवीताई, मला तुम्हाला एक विचारायला आवडेल की अ, या भूमिकेने म्हणजे शालिनी या भूमिकेने नकारात्मक भूमिका होती, तिने अ, असं आहे की सगळेच अवॉर्ड खेचून आणलेले आहेत. सो नवीन वर्षात किंवा नवीन प्रोजेक्ट असेल तर तुम्हाला कुठली भूमिका करायला आवडेल, ने निगेटिव्ह की पॉझिटिव्ह?
नाही, असं काहीच नाही आहे खरं तर. मला असं वाटतं कुठलीही ताकदीची भूमिका असली पाहिजे, ती पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो. अ, त्याच्यामध्ये परफॉर्मन्स ओरिएंटेड रोल हा प्रकार असेल तिथे तुमच्या कामाचा कसब लागला पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की आता हे करून झालेलं आहे तर आता एक वेगळं काहीतरी करता येण्यासाठी खूप मेहनत करायची आहे, म्हणजे मेहनत करावी लागते त्या रोलसाठी, असा रोल मला करायचा आहे. आणि निगेटिव्ह तर मी आत्ता केलेलंच आहे, पण जरी परत निगेटिव्ह रोल मिळाला तरी तो वेगळ्या पद्धतीने कसा लोकांच्या समोर आणता येईल हा प्रयत्न असेल. आणि वैविध्यपूर्ण कॅरेक्टर्स करणं हे प्रत्येक अभिनेत्रीला आवडतं, अभिनेत्याला आवडतं. तसंच मला वाटतंय की वेगवेगळी अ, भूमिका केली पाहिजे, कॉमेडी केलं पाहिजे, सिरियस भूमिका केल्या पाहिजेत किंवा एकदम वेगळी भूमिका अ, जी आपण आजूबाजूला फार तशी कॅरेक्टर्स बघत नाही अशा पद्धतीचे रोल करायला आवडेल. म्हणजे हे तर काहीच नाही, मला असं वाटतं की आता खऱ्या अर्थाने मला पुढे जे रोल येणार आहेत ते चॅलेंजिंग असले पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच, आणि आम्हालाही पाहायला आवडतील. Thank you so much ताई, अ, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
अ, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि नवीन वर्ष येतोय तर तुमच्याकडून शुभेच्छा होऊन जाऊ द्या.
नवीन वर्ष येत आहे, सगळ्यांना सुखसमृद्धीचं भरभराटीचं जाऊ दे. आणि मी नक्कीच सांगेल, संकल्प करा, जसं मगाशी म्हणाले, या वर्षामध्ये ज्या काही तुमच्याकडनं कळत नकळत चुका घडल्या असतील त्या पुढच्या वर्षी करू नका, नवीन चुका करा. पण टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये पॉझिटिव्ह राहा, माणूस म्हणून माणसाशी चांगलं वागा, तुमच्या रागावर कंट्रोल ठेवा, तुमच्या शब्दांवर कंट्रोल ठेवा. आणि मला असं वाटतं की माणसं जपा. हे मी दरवर्षीच सांगत असते, यावर्षी मी हेच सांगेन, कारण की बाकी सगळं जरी तुमच्यासोबत नसेल तर तुमची माणसं नक्कीच तुमच्यासोबत असतील. सो ती टिकवण्याचा प्रयत्न करा आणि तुमचं काम प्रामाणिकपणे आणि मेहनतीने करण्याचा प्रयत्न करा. Thank you.